भावना होत्या ज्या सन्मान्य राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या त्याच्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं त्यांनी भावना व्यक्त केल्या साहेबांनी मार्गदर्शन केलं आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा आम्ही दिलेला आहे त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्मान्य राजसाहेबांनी त्याचे आदेश दिले त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि त्याच्यावर काय करायचं तर साहेब योग्य ते गोष्ट करतील पण असं की असं आहे अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर राज ठाकरे हे समजूतच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी काम करायलाच लावणार आहे काही पदाधिकारी आलेलेच नाही आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही झडत <coughs> महायुतीला पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही त्यांच्यासाठी प्रचार प्रसार सगळ्यांच्या भावना सन्मान्य राजसाहेबांपर्यंत पोचलेल्या आहेत आणि कोणीही पदाधिकारी किंवा महाराष्ट्र सैनिक हा सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाबाहेर नाही फक्त कोकणातच नाही तर अनेक भागामध्ये महाराष्ट्र सैनिक ज्यामध्ये काय असतं की जेव्हा तुम्ही काँग्रेस असेल किंवा समजा शिवसेना असेल हे लोक काय गळ्यात गळ्या घालून काम करतायत काही दुसफुसी स्थानिक पातळीवर असते आणि ती सगळीकडेच असते ती काय फक्त इथे आहे किंवा तिथे आहे अशातला भाग नाही सगळ्यांमध्ये असते चालत राहणार पण ओव्हरऑल महाराष्ट्र सैनिकांना जो आदेश दिला त्याप्रमाणे आमचे पदाधिकारी सगळे काम करते संदीपजी आता ने? खरं तर पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे ते उद्या होणार आहे त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मतदान जे टप्पे आहेत त्यातल्या उमेदवारांनी अर्ज भरले आहे आज सुनेत्रा पवार त्याचबरोबर सुप्रिया सुळे अमोल कोल्हे यांनीसुद्धा उमेदवारी अर्ज भरले खऱ्या अर्थी रणधुमाळी सुरू झालेली आहे असं म्हणता येईल अशात राज ठाकरे कुठे कुठे सभा घेणार आहेत याचं काही शेड्यूल ठरलं आहे का महाराष्ट्रभर सभा त्यांच्या होणार आहेत का अजून काहीही ठरलेलं नाही ऑफ द रेकॉर्ड मग बातमी कन्फर्म कशी करायची पण ऑफ द रेकॉर्ड काही बोलले असतील तर ते थोडी ऑन रेकॉर्ड आहे ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतोय की अशा प्रकारे अजून कुठलीही सभा कुठली घ्यायची काय करायचे याच्या संदर्भात कुठलीही ठरलेली नाही मला माहित नाही तुमच्याशी ऑफ द रेकॉर्ड कोण अमित साहेब बोलले नाही बोलले याची मला कल्पना नाही पण आत्ता सन्मान्य राजसाहेबांना मी विचारलं त्याप्रमाणे अजून तरी कुठे सभा घ्यायची काय याची अजून गोष्ट ठरलेली नाही कोकणातील मनसैनिकांमध्ये एक नाराजी होती की ज्या सुनील तटकरे यांनी उत्तर रत्नागिरीमध्ये जे प पदाधिकाऱ्यांवरती एक त्यांच्याबद्दल त्यांना फोडण्याचं काम केलं आणि एक प्रकारे मनसे संपवण्याचं काम केलं त्यांच्याविषयी मनसे वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही आमचे पदाधिकारी सक्षम आहेत त्यांना संपवण्याला कोणाला तरी आकाशातून उतरावं हो लागेल त्यामुळे ते काही शक्य नाही सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब नक्कीपणे मार्ग काढतील ज्या पद्धतीनं पुण्यात अमित ठाकरेंच्या ऑफ रेकॉर्ड ते बोलले की नाही माझं काय अमित बोलणं झालं नाही असं आहे की यापूर्वी नवी मुंबईतलं एक प्रकरण होतं जाणीवपूर्वक अमित ठाकरे यांना टार्गेट करण्याचा कोणी मुद्दाम प्रयत्न करते असं वाटतंय आहे काय मला कळलं मुंबईमध्ये पण काही पदाधिकाऱ्यांनी आरोप लावलेले होते आणि त्यानंतर हल्ले झाले भांडण झाली त्यानंतर कालच हे प्रकरण काल काय प्रकर... प्रकरण झालं ऑफ पत्रकारच होते ना पदाधिकारी होते ऑफ रेकॉर्ड गप्पा पत्रकार होते ना कोण आहे मला माहित नाही मी तुम्हाला पक्षाची बघा अमित साहेब काय बोलले मला माहित नाही पण पक्षाची जी आतापर्यंत आता जी सन्मान्य राजसाहेबांना विचारून मी तुम्हाला भूमिका तुम सांगतोय त्यांच्या आदेशाने सांगतोय की अजून कुठे सभा घेणार याचं नियोजन अजूनपर्यंत तरी ठरलेलं नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट